खूप सुंदर चिंतन आहे. आपण ही भस्म का बरं लावतो? तीनच रेषा का बरं आहे? पहिली रेषा विद्वत्तेचं स्वरूप आहे, जो पहिली रेष विद्वत्ता, दुसरी आहे ज्ञानाची आणि तिसरी आहे दयाची. तीन रेषा आहे. पहिली आहे ब्रह्म, दुसरी आहे विष्णू आणि तिसरी आहे महादेव. तीन रेषा पाहिजे. म्हणून बाबाजी म्हणतात, भस्मले पुनी, म्हणून तीन रेषा लावायच्या आहे. पण भस्म कसं लावायचं? काही काही लोक कोरडच लावते. भस्म ओलं केल्याशिवाय लावू नये. कसं लावायचं भस्म? ओलं. कारण भगवान शंकर सांगतात प्रत्येक गोष्ट पाण्यात मिळाल्याशिवाय, दूध जरी टाकायचं असेल तर मला पाण्यात टाकून द्या, भस्म लावायचं असेल तर पाण्यात टाकून लावा. पाणीच का? भगवान विष्णू ज्या वेळेस भगवान तन हे काशीमध्ये भगवान विष्णू असे निर्माण केले आणि ज्या वेळेस तपश्चर्या करायला लावली, काही हजार वर्ष तपश्चर्या केली आणि ज्यावेळेस भगवान विष्णूच्या अंगातून पाणी निघायला लागलं, नीर म्हणजे नारायण, पाणी निघायला लागलं, पाणीच निघायला लागलं आणि पाणी निघता निघता भगवंताने अशी कुस बदलली भगवान विष्णूंनी आणि एक कर्ण पडलं, म्हणून मनकर्णिका घाट निर्माण झाला. खूप छान आहे ऐकायसारखं एक एक गोष्ट. कोणी कोणी मनकर्णिका स्नानावर स्नान केलं, कोणी घाटावर कोणी कोणी स्नान केलं. मनकर्णिका घाट माहिती आहे का पण? हा, तिथं कुंडल पडलं. भगवान विष्णूच्या शरीरातलं पाणी जिकडं तिकडं झालं, अथांग झालं. भगवंतानं पाहिलं, अरे तपश्चर्यातून एवढं पाणी शरीरातून निघालं. भोले बाबांनी सांगितलं, आजपासून जर मला पाहिजे असेल तर पत्रम पुष्पम फलम तोयम, तोयम आणि पाणी, जो कोणी भोलेनाथ बाबांच्या अंगावरती भोले भगवान विष्णूच्या शरीरातलं निघालेलं पाणी जर टाकेल तर भगवान शंकर सांगतात मी अखंड त्याच्यावर प्रसन्न राहील. म्हणून भस्मातही पाणी, कशात सुद्धा पाणी लागत. म्हणून नाही दूध मिळालं चालेल, नाही दही मिळालं तरी चालेल, परंतु पाण्याची धार भगवान शंकराला अतिप्रिय आहे, कारण माझ्या विष्णूच्या शरीरातून निघालेलं ते. म्हणून भोले बाबाची कथा गोडच एवढी आहे, काय सांगायला पाहिजे की तुम्हाला सांगत होतो ना, सर्पदंश झाला त्या मुलाला घेऊन चालले, पुढून वैद्यराज आले, काय झालं तुझ्या मुलाला? म्हणे सर्प चावला, चाल ही जडीबुटी लाव, मुलगा जिवंत झाला. काही दिवसांनी जून खेळता खेळता तो स्वतःच सापडला. अरे म्हणे काय आपण एवढं देवदेव करतो, 24 तास देवदेव करतो आणि मग काय आपल्या पाठीमागं लागलं. परंतु एक दिवस काय झालं, त्यांनी खूप गहू पेरला.
पाऊस पडला, गहू पेरला, एवढा गहू झाला, बाकीच्यांनी पेरलेलंच नव्हतं तोपर्यंत, याला एवढा गहू झाला, एवढा गहू झाला आणि गव्हाची रास लागली. रात्री 12 वाजता एवढा धोधो पाऊस आला, त्याची गहू चोरून गेली. तो म्हणे आजपासून मंदिरातच जायचं नाही. लक्षात राहतं. 3 टाइम पूजा करून जर महादेव प्रसन्न होत नसेल, लक्षात बघा माणसाची श्रद्धा कशी जाते निघून. एक लक्षात राहू द्या, आपण म्हणतो एवढं देव देव करतो पण आपल्याच पाठीमाग का देव लागतो. एक लक्षात राहू द्यायचं की देव आपलं सर्व कर्म धुवून टाकण्याची शक्ती फक्त त्याच्यात आहे. म्हणून आपल्याला अगोदरच त्याचं सगळं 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 हे काढून टाकतो. पण आपल्याला वाटतं अरे आपण जेवढं जेवढं करू तेवढं दुःख. ते म्हणे मंदिरातच जायचं नाही आजपासून, आपल्याला अजिबात नाही डोकं टेकायचं देवाजवळ. जर आपण मुलगा इकडून तिकडून वाचला, आपण वाचलो, अरे एवढं खूप धान्य झालं, वाहून जायचं काय कारण आहे, देवाला एवढं सुद्धा माझं धान्य वाचवता येत नव्हतं. मोठ्याने ओरडायला लागला. महादेवाच्या पिंडीजवळ गेला आणि डोकं आपटायला लागला. महादेव प्रगट झालं, झालं काय तुला अचानक एवढा 3 टाइम पूजा करून? देवा ठीक होत, मुलगाचं असं झालं, पण माझे गहू का वाहून गेले मला हे सांगा. म्हणे अरे तू पूजा करत होता, मंदिरात येत होता, तुझ्या मुलगाचं आयुष्य संपलेलं होतं, त्याला आयुष्य राहिलं नव्हतं, त्याचं संपलं होतं. परंतु तुझ्या पूजेमुळं तू ज्यावेळेस खांद्यावर घेऊन येत होता त्यावेळेस समोर मीच होतो. तू म्हणतो ना वैद्यराजाच्या रूपातून मी जी जडीबुटी दिली तुझ्या मुलाला वाचवलं. ज्यावेळेस बैलाची जून चालू होतं तुझा मृत्यू निश्चित होता, त्याच्यातूनही तुला वाचवलं. म्हणजे मग माझे गहू का वाहून गेले? अरे म्हणे बाबा त्या ठिकाणी एवढे गहू तुझे झाले, बाकीच्यांनी वाटलं की अरे आपल्याकडे गहू नाही, याला मात्र एवढे गहू झाले, म्हणून त्याच्यावर पूर्ण विष टाकून गेले होते. आणि ते विष पूर्ण त्या गव्हामध्ये अक्षरशः सगळ्या लोकांनी टाकून दिलं, निघून गेले. ते गहू जर तू खाल्ले असते तर सर्व कुटुंब तुझं गेलं असतं. म्हणून मला तुझी दया आली, रात्रभर पाऊस पाडला आणि गहूच वाहून टाकले, तुला सगळ्याला वाचवलं. म्हणून साष्टांग दंडवत करायला लागला की देवा माझी चूक झाली. लक्षात राहू. म्हणून बाबांनो करता हरता विश्व विधाताया, आपण त्याचे चिंतन केलं पाहिजे, त्याचं स्मरण केलं पाहिजे, त्याची भक्ती केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला शिव महापुराण कथा समजेल. एक एक चिंतन तुम्हाला उद्यापासून ठेवणार आहे. म्हणजे एवढं गोड चिंतन आहे शिव महापुराणातलं की तुम्ही म्हणाल, ज्यावेळेस ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू, आता ब्रह्मदेव आहे, आले. भगवान विष्णू शांत आपल्या शयनावर पडलेले आहे. लक्ष्मी पायाजवळ नमस्कार करते, पाय दाबते. ब्रह्मदेवाने सांगितलं, का हो विष्णू, मला पाहिलं आणि नमस्कार केला नाही? भगवान विष्णूने सांगितलं, अरे ब्रह्मदेवा, तुम्ही माझ्या नाभीपासून तुमचा जन्म झाला, याचा अर्थ तुम्ही माझे पुत्र आहात. तुम्हाला पाहून मला उठायचं काय कारण आहे? अरे म्हणे, माझं वय बघ, तुझं वय बघ, काय असं दोघांचं वाक युद्ध सुरू झालं. दोघांचं सांग अक्षरशः एवढं विकोपाला गेलं आणि भगवान शंकर त्यामध्ये स्तंभ रूपाने प्रगट झाले. तो दिवस म्हणजे महाशिवरात्र. ऐका आता कथा खूप छान आहे. तो दिवस कोणता? महाशिवरात्र. भूतलावर शिवलिंगाची पूजा केव्हापासून सुरू झाली त्याचं चिंतन आहे बारकाई. भगवान ब्रह्मदेव त्या स्तंभाकडे पाहू लागले की अरे आपल्या दोघांच्या मध्ये हे काय निर्माण झालं एवढं उंच उंच. आकाशवाणी झाले की ब्रह्मदेव जा, माझं मुकुटमणी पाहून या. भगवान विष्णू तुम्ही माझं चरण कमल पाहून या. म्हणून भगवान ब्रह्मदेव निघाले. निघता निघता पार वरती गेले. काही युगापासून एक केतकी नावाचं फुल खाली येत होतं. ब्रह्मदेवाने त्याच्याकडे पाहिलं, केतकी इकडे, तुला मी निर्माण केलं, सांग मी मुकुटमणी पाहिला अशी साक्ष दे. त्यांनी सांगितलं, अरे बाबा, काही काळापासून मी खाली येतोय, तुला कुठं मुकुटमणी दिसणार आहे? भगवान विष्णू तर पटकन आले, कारण त्यांना माहिती होतं की आधी नाही अंत लागू शकत नाही, आपण बसा इथंच. भगवान विष्णू हात जोडून बसले होते. केतकीला खाली आणलं. भगवान त्या स्तंभातून वाणी झाली की चालला, बघितलं का मुकुटमणी? म्हणजे हो. कोण आहे? म्हणजे हे काय साक्ष आणलं. केतकी खोटं बोललं. सांगितलं, केतकी एवढा मोठा अधिकार तुला दिला असताना तू खोटं बोलतो, आजपासून माझ्या पूजेत तुला अधिकार नाहीये. ब्रह्मदेवा तुम्ही खोटं बोलताय, आजपासून भूतलावर तुमची कुठंच पूजा होणार नाही, माझा शाप आहे तुम्हाला. ब्रह्मदेवाने हात जोडले, एक पुष्प घेतलं, भगवान शंकरांनी फेकलं, पुष्करला जाऊन पडलं. एक स्थान ब्रह्मदेवाचं तयार झालं, जाईचं स्थान आहे. ब्रह्मदेवाने सांगितलं, नाही अजून पाहिजे मला कुठंतरी. म्हणजे तुझे जिथं यज्ञ असेल, यज्ञ पूर्ण होणार नाही तुझं नाव घेतल्याशिवाय, यज्ञातलं पूर्ण पूजाचा मान तुम्हाला राहील. ब्रह्मदेवान ठीक आहे. भगवान विष्णू सांगितले, देवा खरंच तुम्ही सत्य आहात, आजपासून तुमचं गावा गावात मंदिर राहील, आजपासून तुमचं खेड्या खेड्यात मंदिर राहील आणि त्याची पूजा मी स्वतः पुजारी म्हणून करेल आणि रात्रंदिवस मी तुमचं भजन करेल.